नाही, आता ही बीड लोकसभेची निवडणूक ही खरं तर जनतेनेच हातात घेतलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये अगदी लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवसापासून बजरंग सोनवणे जे आमचे महाविकास आघाडीचे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना मतदारांमधून मोठ्या प्रमाणामध्ये पसंती मिळते आणि त्यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जातो आहे.
पसंती मिळते म्हणजे नेमकं त्यांचं काय काय आव्हान काय त्यांनी केलं काय गेल्या
नाही, एकतर बजरंग सोनवणे हे शेतकरी कुटुंबातून आहेत, स्वतः त्यांनी शेती केली, ते शेतकरी आहेत. खरं तर ते खऱ्या अर्थानं ग्राउंड लेवलहून ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामपंचायतचा सरपंच असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती, हा ग्राउंड लेवलहून आलेले एक सर्वसामान्य कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता आहे. त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांच्या गावामध्ये अनेक विधायक कामं केलेली आहेत. तसेच बीड जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण आरोग्य विभाग त्यांच्याकडे होता, त्यावेळेस पण त्यांनी अतिशय चांगले विधायक कामं केलेले आहेत. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळं त्यांना एक ग्राउंड लेवलहून आल्यामुळं, एक सामान्य कुटुंबातून असल्यामुळं सामान्यांच्या अडचणी काय आहेत याची त्यांना जाण आहे.
या भागातील ऊसतोड ऊस ऊस उत्पादक शेतकरी जे आहे तो नाराज आहे असं चित्र निर्माण केलं जातं, यावर काय?
नाही, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर वडवणी तालुक्यासह माजलगाव विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये एक ऊसाचं आणि दडपशाहीचं राजकारण केलं जातं. जर कारखानदारांचं नाही ऐकलं, त्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. ते जरी कारखान्याचे सभासद असतील तरीसुद्धा ते जर वेगळ्या पक्षामध्ये काम करत असतील किंवा त्यांची भूमिका वेगळी असेल कारखानदारांच्या म्हणण्याच्या विरुद्ध, तर ते त्यांच्या ऊसाला नेताना त्याचं राजकारण करतात, त्याचा ऊस लवकर नेत नाहीत, त्याची नुकसान व्हावी अशा पद्धतीनं या ठिकाणचे कारखानदार वागतात. आणि बजरंग सोनवणेंनी एक शेतकरी पुत्र असून त्यांनी स्वतः शेतकरी आहेत म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी येडेश्वरी साखर कारखान्याची एक निर्मिती केली आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून जवळपास वडवणी तालुक्यात उपळी सर्कल असेल, चिखलबीड सर्कल असेल किंवा परिसरातील ऊसाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन ते दरवर्षी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये ऊस त्यांच्या कारखान्यामध्ये गाळपासाठी घेऊन जातात.
सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बीड जिल्ह्यात राजकारण तापलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, मग या आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसीच्या मतदारांची काय भूमिका असणार आहे?
नाही, हे खरं तर या राजकारणामध्ये कुठल्याही जातीवाद होत नाही किंवा जातीपातीचा मुद्दा या राजकारणामध्ये महत्त्वाचा नाही. आता मराठा समाजाचं आरक्षण त्यांची मागणी होती, जरांगे पाटलांनी त्याच्यासाठी एक व्यापक स्वरूपामध्ये ऐतिहासिक आंदोलन उभारलं. हे त्यांनी त्यांच्या समाजासाठी ते आरक्षण मागतायत, तो त्यांना लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे या हेतूचे सर्वजणच आहेत. आपण मीडियामधून पाहताय अनेक वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे पक्षसुद्धा म्हणतायत की मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे, ही सगळ्यांचीच भूमिका आहे. आणि दुसरा विषय आला की जातीपातीचा. आता मी वंजारी समाजाचा कार्यकर्ता आहे, वंजारी समाजामध्ये मी जन्म घेतलेला आहे, मी मुंडेच आहे, मी श्रीराम मुंडे. म्हणजे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आमच्या परळीमध्ये तो आपण बघितलं असेल, बबनभाऊ गित्ते आहेत, कराडसाहेब आहेत, फुलचंदराव कराडसाहेब, दुसरं पाहिलं तर आपण सुदामतीताई गुट्टे आहेत, हे प्रमुख लोकं झाले. पण त्यांच्यासोबत काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत. आपण धारूरमधून पाहिलं, धारूर तालुक्यातून प्राध्यापक ईश्वर मुंडे सर हे वंजारी समाजामधून आहेत. ते तर त्यांनी मुंडे कुटुंबातून जवळपास त्यांच्या डाबी गावचे जे मुंडे साहेबांचं मूळ गाव होतं त्या गावातून आहेत. असं जातीपातीचं कुठलंही राजकारण केलं जात नाही आणि ते बीड जिल्हा कदापि जातीपाती राजकारण स्वीकारत नाही. हा बीड जिल्ह्याचा इतिहास आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आता तुम्ही जी भूमिका मांडली, कितपत फायदा होईल मराठा समाज बांधवांना?
नाही, फायदा आता तो मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आता कसं या विषयावर मी जास्त बोलणं काही उचित नाही, कारण की माननीय जरांगे पाटलांनी त्या संदर्भामध्ये मोठं आंदोलन उभारलं होतं. फडणवीस साहेबांनी त्यांना मुंबईमध्ये आश्वासन दिलं, त्याचं काय झालं आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणजे भाजप सरकार हे फक्त मराठा समाजाच्याच विरोधी सरकार नसून हे OBCच्या विरोधातलं सरकार आहे, हे आमच्या दलित बांधवांच्या विरोधातलं सरकार आहे, हे आमच्या मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये काम करणारं सरकार आहे. आपण पाहिलं असेल देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाईला आले होते, त्यांनी सगळ्याच समाजावर टीका केल्या. त्यामुळं हे जे सरकार आहे हे आपण पाहतोय, आपला देश आजपर्यंत भारतीय राज्यघटनेवर चालतो. जी राज्यघटना, जे संविधान सन्माननीय भारतरत्न डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, त्यांच्या संविधानानुसार हा देश चालतो. त्यांनी जसा राष्ट्रपती, पंतप्रधान, आमदार, खासदार, टाटा बिर्ला ह्या लोकांना जसा एका मताचा अधिकार दिला आहे, तसाच आपल्या सर्वसामान्य लोकांना, मग ते वंजारी समाजात असतील किंवा अनेक वेगवेगळ्या छोट्या छोट्या समाजातील लोक असतील, या सर्वांना त्यांनी एका मताचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे हे लोकशाही मार्गानं चालणारी आपली भारताची राज्यघटना आहे. परंतु ही राज्यघटनाच बदलण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान आणि भाजप सरकार करण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यांना हेच करायचं आहे. ते जे 400 पारचा नारा सांगतात, त्यांना 400 पार आल्यानंतर माझ्या माहितीनं त्यांना राज्यघटना पूर्णपणे बदलून त्यांना या देशामध्ये कायमस्वरूपी निवडणुका बंद करायच्यात. आपण पाहताय ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, म्हणजे जसं की जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असतील, अद्यापर्यंत त्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. म्हणजे ही जी आपण पाहतो ही वाटचाल त्या दृष्टीने त्यांची चालू आहे. त्यांना पूर्णपणे राज्यघटना बदलून त्यांना भारतामध्ये हुकुमशाही राजवट करायची आहे आणि यापुढे त्यांना निवडणुका बंद करायच्या आहेत, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रश्न पडतो.
मराठा आरक्षणावर पुन्हा एक प्रश्न आहे माझा. मराठा समाजाचे दोन उमेदवार आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक फुले. यामध्ये मराठा मत डिवाइड होतील असं वाटतं?
आता विषय मी आता तुम्हाला बोललो की मराठा समाजाच्या मुद्द्यावर बोलणं माझं उचित ठरणार नाही, कारण मी कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला एवढं सांगेल, आदरणीय आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माझे नेते जयंतराव पाटील साहेब हे पुरोगामी विचाराचे नेते आहेत.
तुम्ही एक कार्यकर्ता,
त्यांनी पुरोगामी विचारांनी बजरंग सोनवणे हे सर्व समावेशक आहेत उमेदवार, म्हणजे ते सुद्धा पुरोगामी विचाराचे उमेदवार आहेत. कुठलाही जातीभेद बजरंग सोनवणे करत नाहीत, म्हणून त्यांना पवारसाहेबांनी उमेदवारी दिलेली, जेणेकरून सर्व जाती धर्माच्या लोकांना तो आपलासा उमेदवार वाटावा या दृष्टिकोनातून ते निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आली. आणि त्याच पद्धतीनं बजरंग बाप्पा सोनवणे हे सर्व समावेशक आहेत. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी त्यांना निवडून देण्याचा निर्धार केलेला आहे.
ओबीसी समाजाला काय कराल आव्हान तुम्ही या?
नाही, मी ओबीसी समाजाला एवढंच आपल्या माध्यमातून आव्हान करेल की कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला, भावनिकतेच्या राजकारणाला बळी न पडता आपण सर्वांनी पुरोगामी विचाराच्या पक्षासोबत असलेले उमेदवार, जेणे की शरदचंद्रजी पवारसाहेब, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं चालणाऱ्या पक्षातील उमेदवार, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार, काँग्रेस आयचे उमेदवार आणि इंडिया आघाडीचे उमेदवार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपण कुठल्याही जातीपातीचा विचार न करता आपण त्यांच्या सोबत खंबीरपणे उभे राहून आपण त्यांना 13 तारखेला प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपल्या बीड जिल्ह्यातील सर्वांचे प्रश्न, शेतकरी, बेरोजगार, कष्टकरी, व्यापारी या सर्वांचेच प्रश्न मांडण्यासाठी आपण त्यांना भारतीय संसदेमध्ये पाठवावं, एवढंच मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल.